श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आजचा आपला विषय होणार आहे बघा, कालभैरव महाराज जे आहेत त्यांचा मानसन्मान कसा करावा किंवा त्यांची सेवा आपण कशा प्रकारे करू शकतो आणि कोणता नैवेद्य आपण कालभैरवांना दाखवला म्हणजेच आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडीअडचणी जे असतात ते मार्गी लावण्याचं काम कालभैरव करत असतात आणि आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच ताईंचे प्रश्न आले होते की ताई कालभैरव महाराजांचा मानसन्मान कसा करावा, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता व्यवस्थित संपूर्ण जाणून घ्या आणि समजून घ्या. कालभैरव कालभैरव जे आहे ते भगवान शंकरांचा अवतार आहेत. कालभैरव हे भगवान शंकरांचा क्रोधिष्ठ असा अवतार जो असता तो मान्यता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण एका बाजूने बघितलं तर अतिशक्तिशाली म्हणून देखील कालभैरवांचा इथे उल्लेख आलेला असतो आणि शक्तिशाली देखील एक देवता म्हणून मानण्यात येते. कालभैरव हे आपले संरक्षण करत असतात. आपण जे काही काम करत असतो त्यामध्ये संरक्षण करण्याचं काम हे कालभैरव करत असतात आणि कालभैरव ही सत्याची देवता आहे असं आपल्याला माहिती आहे. जिथे आपल्याला न्याय मिळत नाही, आपण सेवा करतो, उपाय करतो, बरेच काही पूजा करतो, पण आपल्याला फळ त्याचं मिळत नाही, त्यावेळेस आपण कालभैरवांची सेवा करावी. ते आपल्याला नक्कीच आपल्या मार्गामध्ये जे अडथळे येत असतात आपल्याला न्याय मिळवून देण्याचं काम हे कालभैरव देवता करत असतात. म्हणून तुमचे जर भरपूर सेवा करून उपाय करून काम होत नसेल, संकल्पयुक्त सेवा केल्यात ताई तरी देखील त्या पूर्णत्वाला जात नाही, तर अशा वेळेस तुम्ही कालभैरवांची सेवा करू शकतात. त्यामुळे तुमचे प्रश्न जे असतात ते मार्गी लागत असतात. आपल्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरीसारख्या देखील केसेस असतील त्यासुद्धा त्याला न्याय मिळायचं काम हे कालभैरव देवता करत असतात, कारण कालभैरव देवता ही सत्याची देवता मानली जाते. कालभैरवांचं वाहन जे आहे ते कुत्रा आहे. कालभैरवांच्या एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात खटवांग आहे. तसेच त्यांच्या पत्नीचे नाव कालभैरवी असे आहे. आता कालभैरवांची उपासना किंवा सेवा तुम्हाला करायची असेल तर ती कधी करावी, तर दर महिन्याला जी kalashtami येत असते, कृष्ण पक्षातील जी अष्टमी येत असते, कालाष्टमीला आपण कालभैरवांची उपासना किंवा सेवा, जी काही सेवा तुम्हाला करायची असेल तर आपण करू शकतो. त्या दिवशी केल्याने कालभैरव देवता ह्या प्रसन्न होत असतात. आता आपण सेवा काय कराव्यात, तर कालभैरवांची सेवा जी असते तर एक मंत्र आहे, ओम कालभैरवाय नमः.
हा मंत्र साधा आणि सोपा आहे. याचा मंत्र जप जेवढा जास्त केला म्हणजे एकशे आठ वेळा केला तरी चालेल किंवा अकरा माळी केला तरी देखील चालेल, तुम्ही करू शकता त्या दिवशी. किंवा कालभैरव अष्टक जे आहे आपलं ते कालभैरव अष्टक देखील तुम्ही अकरा वेळा म्हणू शकतात. पण कालभैरवांची सेवा करत असताना तुम्हाला संध्याकाळी केलेली अतिउत्तम ठरत असते. आता संध्याकाळी kalashtamiच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही केली, संध्याकाळ प्रदोष काळानंतर, तर अतिउत्तम ठरते केव्हाही आणि तिची प्रभावशाली देखील घडत असते, म्हणून तुम्ही संध्याकाळी केलेली चांगली ठरेल. तर तुम्ही सेवा करत असताना तुम्ही राईच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा, त्यामध्ये तुम्ही थोडासा तीळ उडीदचे दाणे टाकले तरी चालतील, काही हरकत नाही. हा दिवा आपण रात्री प्रज्वलित करावा. नंतर सेवा जी असते जी सांगितली मी तुम्हाला ती करू शकतात. तुमच्या आयुष्यात तर बऱ्याच अडचणी असतील, तुमच्या घरात वादविवाद असतील किंवा तुमची कोर्टात केस चालू असेल, अशा गोष्टी असतील किंवा घरात भांडणं चालू आहेत प्रॉपर्टीवरून कशावरून, तर नक्कीच तुम्ही दररोजच्या जीवनामध्ये जेव्हा आपण नित्यसेवा करत असतो तेव्हा कालभैरव अष्टक हे दररोज तुम्ही म्हटलं तरी देखील चालेल. तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही म्हणावं असं मी तुम्हाला सांगेल. दिवा साधा आपला लावला तरी चालेल, फक्त kalashtamiच्या दिवशी जी मी सेवा आधी तुम्हाला सांगितली ती तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर विघ्न असतील तर आणि तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल कोणत्या तरी सेवेत किंवा कार्यामध्ये की मला न्याय पाहिजे, तर तुम्ही नक्कीच कालभैरवांची सेवा करू शकतात. आता कालभैरवांचा मान सन्मान कसा करावा हा प्रश्न होता. त्याचं उत्तर असं की बघा, आपण कालभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच तुम्ही kalashtamiच्या दिवशी तिथे जाऊ शकतात. कालभैरवांच्या मंदिरात तुम्ही जो प्रसाद नेणार आहेत तर तो तिथे तुम्ही अर्पण करायचा आहे, मात्र तिथून मात्र वापस काही आणायचं नाही. हा कटाक्षाचा एक नियम असतो, कारण कालभैरव देवता ही रागिष्ट स्वभावाची असते, त्यामुळे तिथून तुम्ही काही वापस आणायचं नाही. तुम्ही तिथे जाताना तुम्हाला सांगते, खजूर जे असतात ते अतिप्रिय असतात कालभैरवांना, ते देखील नैवेद्याला नेऊ शकतात. नंतर तुम्हाला खजूर जर नाहीच मिळाले तर बाजरीची भाकर आणि पिठलं याचा देखील नैवेद्य तुम्ही कालभैरवांना घेऊन जाऊ शकतात. कांदा घेऊन जाऊ शकतात, लिंबू घेऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य चढवू शकतात यथाशक्ती. आणि तुम्हाला सांगेल, हे तुम्ही नैवेद्य अर्पण केल्यानंतर गोडाचा नैवेद्य पण तुम्ही दिला तरी देखील चालेल. त्यांना जिलेबी जी असते ती आवडत असते, ती सुद्धा दाखवली तरी देखील चालेल. तुम्ही काही वाहा तिथे, उडीद तुम्ही वाहू शकता जर मंदिरात गेले तर, काळी तीळ पण वाहू शकतात किंवा तेल जर असेल तर तेलसुद्धा तुम्ही दान करू शकतात मंदिरांमध्ये. दर kalashtamiला तुमचं जर विघ्न मोठं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि तेलसुद्धा तुम्ही राईचं तेल जर असेल तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्ही तिथे दान म्हणून करू शकतात. पण मात्र एवढं लक्षात ठेवा की तिथून आपल्याला काही प्रसादसुद्धा घ्यावा घ्यायचा नाही आणि असंच्या असं वापस यायचं आहे.
मंदिरातून प्रसाद ग्रहण करू नये. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जी सेवा मी तुम्हाला सांगितली ती सेवा तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात देखील सुद्धा करू शकता. तुम्हाला शक्य झालं तर कालभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच त्या सेवा ज्या मी सांगितल्या तुम्हाला, कालभैरव अष्टक अकरा वेळा, तसंच तुम्हाला सांगेल कालभैरवांचा ओम श्रीम ओम कालभैरवाय नमः हा मंत्र जप तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा माळी जप करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्ही केला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे आणि मानसन्मान हा करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, जसं विघ्न असतं तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला विघ्न नाही तर दररोजचं तुमचं संरक्षणासाठी दररोज एक वेळा कालभैरवाष्टक म्हटले तुम्ही तरी देखील चालेल. तर आपल्या घरामधील नकारात्मकता ही बाहेर पडायला मदत होत असते. आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. आपल्या घरात त्यांचं संरक्षण हे लाभत असतं. कालभैरवांच्या उपासनेने दुःख, दारिद्र्य, भीती, चिंता, रोग यांचा नाश होत असतो. भगवान शंकरांकडे भूत, प्रेत, पिशाच, पूतना, कुत्रा, रेवती हे गण आहेत. अपमृत्यू दूत जे असतात ते भगवान शंकराचे सैन्य असतात व कालभैरव हे त्यांचे प्रमुख आहेत. कालभैरव याचा अर्थ असा होतो भयानक, म्हणजेच काय, दुसरा अर्थ त्याचा असा देखील घेण्यात येतो की भयापासून रक्षण करणारा. भैरवांना दंडपाणी देखील म्हटलं जातं. दंडपाणी म्हणजेच काय, पापींना शिक्षा देणारा, म्हणजेच दंड देणारा. जे कोणी पाप करतात त्यांना शिक्षा देखील कालभैरव करत असतात. कालभैरवांच्या हातात वेळ आणि काळ असतो हे लक्षात ठेवा. कालभैरव साधनेमुळे प्रकृती गर्भात असताना मानवाला पितृदोष, नजरदोष, ग्रहदोष, भूतप्रेत, पिशाच या ज्या बाधा असतात, करणी बाधा असतात, भानामती असू द्यात, तर ह्या ज्या बाधा असतात अशा संकटांपासून मुक्तता आपल्याला कालभैरवांच्या सेवेमुळे मिळत असते. कालभैरव हे शैतानी शक्तींना नाचवणारे एकमेव असे देवता आहेत. कालभैरवांनी मृत्यू, इंद्र, ब्रह्म, नरसिंहदेव, विष्णू यांचा जो गर्व होता, त्यांना जो गर्व होता त्यांचं हरण कालभैरवांनी केलेलं आहे. कालभैरवांचे भक्त जे असतात त्यांचे चारित्र्य आणि मन जे असतं ते पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. काय तर जेव्हा आपण ज्यांची सेवा करत असतो, कालभैरवांची सेवा करत असताना आपलं मन हे पवित्र असावं, तरच आपल्याला कालभैरव हे जे असतात ते न्याय मिळवून देत असतात आणि आपण ह्या चुका कधीही करू नका. जेव्हा आपण त्यांची सेवा उपासना कालभैरवांची करत असतो तेव्हा आपलं मन हे पवित्र ठेवायचं आहे आणि आपलं चारित्र्य देखील चांगलं ठेवायचं आहे. तेव्हाच कालभैरव देवता ही आपली साथ देत असतात आणि आपल्याला न्याय मिळवून देत असतात. तर ही होती छोटीशी माहिती, अगदी ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.